Friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजची दुनियामध्ये तुमचं मस्तपैकी स्वागत आहे. आणि आज बघा या चहा प्यायला सकाळ सकाळ आमची सकाळ झाली आहे. आपली सकाळ झालेली आहे मस्तपैकी, जेवण पण बनवून रेडी. आणि इथं बघा कोणतरी आहे जे आज शाळेत नाही गेलं, औषधाची गुंगी, काल ट्युशनला आज शाळेत. पण बरं होणं ठीक आहे, बरं होणं चांगलं आहे. आणि जेवणासाठी काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. इथं माझा चहा गरम होतोय, दूध उकळून ठेवलंय स्वरांनी मस्तपैकी. इकडे आपला चहा गरम होतोय, चहा ऑलमोस्ट गरमच झाला. इकडे मस्तपैकी कारल्याची भाजी बनवली आणि कारलं थोडंसं जळालंय बरं का, कारण की जळालेलं कारलं चांगलं असतं असं माझी स्वरा म्हणते, का तर ते मीच खाते म्हणून. इकडे बनवलेली आहे मस्तपैकी घेवड्याची आमटी, घेवड्याची आमटी बनवलेली आहे मस्तपैकी, जी आमच्या घरात सगळ्यांची फेवरेट आहे, सगळ्यांची फेवरेट आहे बरं का.
हा
शाळेत का गेली नाही?
नाही जायचं.
नाही जायचं. हा, औषधाची गुंगी आली सात वाजता, मॅडम उठल्या आणि म्हणतात तुम्हाला उठवलं नाही.
हम्म.
आणि पप्पांनी तिच्या पाणी तापून ठेवलेलं, तिला पाणी पण उकळून गेलं. हे दोघी ज दोघं अशी करतात.
काय एक दिवसच नाही गेले, रोज जाते.
हा, रोज जाते बरं का माझं बाळ. आणि मी काय केलंय, डोळे कशाला चोळते, नको ना चोळ बाबू, अभ्यास करायला बसला का माझं सोनू. हे माझं गुलूमुलू गुलूमुलू अभ्यास करायला बसला ना तू. आणि पप्पाला सांगती, पप्पा तेरे पीठ पीछे बहुत कुछ होता है, चुगल्या सांगती मम्मीच्या. काय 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 बोला परत दोघा जणांनी बोला.
उद्घाटन करायचं.
कशाचं उद्घाटन करायचं हिला, उद्घाटन करायचं. तिला मी म्हटलं होतं चॉकलेट आणली होती ना, तर म्हटलं होतं चॉकलेट आहे ना एकवीस तारखेला एक संपवायची.
पूर्ण बर्फापर्यंत भिजून भिजून खाणार नाही.
स्वरा सकाळ सकाळ खाऊ नको स्वरा, सकाळ उद्घाटन पण नको करू, राहू दे स्वरा.
उद्घाटन करते मी. उद्घाटन वेगळं असतं, खाणं वेगळं असतं. बर्फच बर्फ, बर्फच बर्फ.
बघू कशी ते पूर्ण बर्फ आहे स्वरा, खोकलाय तुला मी सांगते आता.
अरे खाणार नाही, उद्घाटन आहे.
कायच उद्घाटन? चॉकलेटचं उद्घाटन असतं का?
मग माझा
हिचं असतं उद्घाटन. आणि हिचे पप्पा म्हणतात हिची पर्स घेऊन ये इकडं. कायला कायला ग?
ते बाप्पाच्या पर्समध्ये हजार रुपये काढले ना ते द्यायला.
हम्म, मी काढले खोटरडे.
हम्म. मी जागी होते, इतकं विसरू नको.
तू आणतो ही जागी होती.
नवऱ्याच्या खिशातनं पैसे चोरणं हा बायकांचा जन्मसिद्ध अधिकार आहे, समजलं काय?
पप्पा बघ, कबूल केलं.
ऐ ना, हा पर्स दे.
घे घे पर्स घे, पर्स घे.
काय पर्स बिर्स घ्यायची नाही, टच नाही करायचं माझ्या पर्सला.
चॉकलेटचं
त्याच्यात नाही आहे, पण मी घेतलेच नाही तर असणार कुठून. तर आपल्याला नाश्ता करायचा आहे. स्वरा खाऊ नको सकाळ सकाळ चॉकलेट, मी तुला आत्ताच सांगते.
उद्घाटन करते मी खाणार.
कायच उद्घाटन करते, काय उद्घाटन कर?
थोडंसं थोडंसं घे तोडून पाण्यात टाकलाय दोन वेळा.
हा
हम्म असं पप्पा सगळ्यांना भेटावा.
ऐकायचं नाही. हा असं पप्पा सगळ्यांना भेटायचं. बाप म्हणतो पाण्यामध्ये ठेवते चॉकलेट.
काय पण बोलत.
चल नाश्ता करायला इथे काय करीती असं तू स्वरा?
जसं तुझा अं, पैसे घ्यायचा जन्मसिद्ध अधिकार आहे, जसं माझं चॉकलेट खायचा जन्मसिद्ध अधिकार आहे.
बरोबर. चॉकलेट खायचं जन्मसिद्ध अधिकार आहे.
हम्म.
उद्यापासून फ्रीजमध्ये फ्रीजला कुलूप लावून जाईन मी.
जन्मल्या जन्मल्याच देवाने बोललेलं की हिला फक्त चॉकलेट खायला ठेवायचे.
काय काय हा ना,
हम्म.
ऐकलं काय म्हणती? देव तिला जलमल्या जलमल्याच म्हणला होता, स्वरा ठेवा, स्वरा स्वरा ठेव.
डेअरी मिल्कचा लोगो पण नाही इथं.
तो लोगो सगळा गेलाय, तो कसा असणार? चल तुझ्या नादी लागून काय फायदा नाही, आपल्याला नाश्ता करायचा आणि कामाला जायचं.
अरे काय हे, हम्म, जा ना मग. हम्म.
कसं वाटतं सुट्टी करून, कसं वाटतं? हा
खूप मस्त. आता मला समजलं या लोकांना इतकी मज्जा काय येते सुट्टी केल्यावर. मी पण करणार आता.
हा रोज कर, शाळेतच जाऊ नको, शाळेत जाय शिकूच नको. स्वरा कशी खाते आहे का स्वरा? थंड आहे ती ग.
आतून थंडी नाही, बाहेरून थंडी वाटते.
बाप पण तिला साथ देतोय ना. काय काय म्हणले, काय म्हणले? बोल आता बोल. ये मैंने क्या लिया दोनों का, ये मैंने लिया पप्पा का पाच सौ.
पप्पा बघ.
तो माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. ओके म्हणली
काय म्हणली?
काय म्हणलं तुम्ही आता?
बाळा माझ्या लग्नाची सालगिरा कधी माहिती आहे का?
कधी?
पंधरा एप्रिल.
हम्म, तुझा मनूस दिन ना.
हा मग काय आता सांग.
असं काय नसतं, म्हणजे असतं, पण आता सोड, जे भेटले त्याला स्वीकार करायला लागतं.
हम्म, नशिबात पडलं ते आता सांभाळायला लागतं बाळा आयुष्यभर.
हम्म. हम्म. आयुष्य संपलं तरी पण ते तुला त्रास देईल.
हा भूत बनून माया मानव बसंती.
हम्म.
झालं?
पंधरा एप्रिल आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि तो स्वरा म्हणती पप्पाच्या आयुष्यातला रडका दिवस, मनहूस दिवस. ठीक आहे, मनूस तर मनूस.
पैसे भेटल्यावर माणूस असंच बोलतो.
पैसे भेटल्यावरती माणूस असंच बोलतं का? तर तिच्या पप्पांनी मला पैसे दिलेत असं तिचं म्हणणं आहे, पण मला ते बिलकुल वाटत नाही. नवऱ्याचे पैसे चोरणे हा बायकांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. भले ते वीस असो, तीस असो, चाळीस असो किंवा पाचशे असो, ते चोरण्यात जी मजा येते कुठंच नाही. ओके, you understand? अजून काही ज्ञान हवं आहे? नो ना? आणि परत काही बोलायचं नाही.
बोल.
हाय फ्रेंड्स, कामावरून आली आहे घरी आणि इथे आमचं काय चालू आहे, जेवण चालू आहे आमचं. आणि काय चालू असणार. आणि तुम्हाला एक न्यूज सांगते मस्तपैकी, लवकरच आपल्याला मोठी खुशखबर भेटणार आहे. ते सगळं झालं ते तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनं झालेलं आहे. मी कधी विचार पण नव्हता केला की एवढं सगळं माझ्या लाईफमध्ये घडेल, एवढं मोठं परिवर्तन घडेल. आता परिवर्तनच म्हणायला लागेल. कुठल्या गोष्टीचा विचारच कधीच केला नव्हता की हे सगळं माझ्या लाईफमध्ये असं होईल, असं लाईफ एकदम चेंज होईल. सांगेल सांगेल गुड न्यूज सांगेल तुम्हाला पण मी. पण thank you so much सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आज आम्ही इथं आहोत. आमचं त्रेचाळीस के सबस्क्रायबर आहे, चव्वेचाळीस के होते, पण मध्ये मध्ये मी व्हिडिओ टाकत नव्हते, त्याच्यामुळे ते सबस्क्रायबर ऑब्व्हियसली कमीच होतात, कारण की आपण काही करतच नाही तर मग प्रश्नच नाही. आणि खूप मोठी आणि आनंदाची गोष्ट आहे, लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही असेच आमच्यासोबत राहा. आमचा जो प्रवास आहे तो तुम्ही आमच्यासोबत राहिल्यावरतीच तुम्हाला कळेल. आणि जेवण बनवून झालेलं आहे. सकाळी कारल्याची भाजी बनवली होती ना, तर ती फक्त मी आणि स्वराच्या पप्पांनी खाल्ली. स्वरांनी नंतर डाळ बनवली आणि आज मॅडम शाळेत गेल्या नव्हत्या, डाळ नाही भात बनवला, सॉरी. आज मॅडमला उशीर झाला होता त्यामुळे ते शाळेत नव्हत्या गेल्या. दिवसभर काय केलं, एन्जॉय केला घरी मस्त आणि खूप हॅप्पी झाल्या त्या ना मॅडम?
हा.
हा म्हणतात.
काय बोलायचं हिला. घड्याळ नीट करून आणलं बाबा. आणि मला ना सिरियसली यार तुम्हाला सांगते, माझ्या मैत्रिणी पण मला सांगतात, कधी कधी घरचे पण सांगतात की प्रत्येक गोष्ट आहे ना लोकांना दाखवत नको जाऊ, लोकांची नजर लागते. आणि ते कधी कधी मला असं वाटतं खरं आहे बरं का, काही गोष्टींमध्ये खरंच लोकांची नजर लागते, नजर मानायलाच नजर असते, नजर वाईट असते, ते मी मानते बरं का. लागते नजर लोकांची, लोकांना दुसऱ्यांचं चांगलं बघवत नाही ना, मग त्यांची नजर लागते, प्रश्नच नाहीये. त्यांच्याविषयी आपण चांगलं पण बोलायचं नाही, वाईट पण बोलायचं नाही. आपल्या काही वस्तू आहेत ना त्यांना दाखवायच्या नाही, असं असतं. पण आपल्याला अशी आपल्या याच्यात नाहीये ना, रक्तातच नाहीये की असं प्रत्येक गोष्ट लपून करायची नाहीये. जे हा आहे ते आपण काही चोरीचे पैसे आहेत का आपल्याकडं? आपल्या स्वतःच्या कमाईचे, आपण दुसऱ्यांचे थोडी आहे. आपली लाईफ आहे, लाईफ एक तर किती छोटीशी आहे. आजकाल कोणत्या कुणाचाच भरोसा नाही, कधी लोक काय होईल काय नाही होत. लहान लहान पोरांना हार्ट अटॅक येऊन मृत्यू होतो त्यांचा. आणि आजकाल तर बाबा हार्ट अटॅक कॉमन झालेला आहे. आपली लाईफ आपण एन्जॉय करायची, आपण कमवतोय, आपण कशाला दुसऱ्यांसाठी हे करायचं. खूप अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत अशा लोकांना सहन नाही होत त्या, त्याच्यासाठी आपण नाही काही करू शकत. जळने वाले जलते रहे, काहीच फरक नाही पडणार. आणि हा टॉपिकवरनं कुठून कुठं जाते मी कधी कधी आहे ना, त्या डोक्यात त्या सगळ्या साऱ्या गोष्टी असतात ना, त्या पटकन डोक्यातनं किती पण काढायच्या म्हटलं ना बाहेर की निघत नाही. असं ते सगळं असं सोबत घडलेलं असतं ना, त्या गोष्टी पटकन निघत नाही डोक्यात. मी जरी म्हणते ना की सोडून देते मी, सोडून देते, सोडून तर देतेच मी, पण त्या कधी कधी अशा येतात डोक्यात आणि मग ते असं दिमाग पूर्ण हालून जातं आणि तो राग मनामध्ये येतो, आठवतं ते सगळं. ठीक आहे, जाऊ दे, इग्नोर इन देम, इग्नोर आहे ना मग आपल्याला काही कोणी घेऊन देत नाही. आपली लाईफ आहे, आपण एन्जॉय करायची. आणि लवकरच तुम्हाला गुड न्यूज सांगणार आहे, लवकरच गुड न्यूज, लवकरच. तुम्ही आमच्यासोबत राहा, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्तपैकी आमच्या प्रवासामध्ये तुम्ही सहभागी व्हा. Thank you so much for watching.